अशा आपल्या समस्येवरची चर्चा आपण प्रख्यात सर्जन डॉक्टर आनंद रामराजे यांच्यापासून सुरू करूया.
नमस्कार, मी डॉक्टर आनंद रामराजे. मी एक कॅन्सर सर्जन आहे. गेल्या दहा बारा वर्षात मी शेकडो रुग्णांवरती यशस्वी शस्त्रक्रिया केल्या आहेत. सहा महिन्यांपूर्वी मी साताऱ्याजवळ स्वतःचं संग्राम कॅन्सर हॉस्पिटलही सुरू केलं.
आनंदजी, मला सांगा, तुमच्या कॅन्सर हॉस्पिटलचं नाव संग्राम असं ठेवण्यामागे काही खास कारण?
हो, एक नाही दोन. पहिलं म्हणजे संग्राम हे माझ्या वडिलांचं नाव आहे आणि दुसरं म्हणजे कॅन्सरचे पेशंट्स आणि त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर्स यांचा आजही कॅन्सरशी अखंड लढा सुरू आहे, म्हणून संग्राम हे नाव.
आम्हाला खात्री आहे डॉक्टर, एक ना एक दिवस हा संग्राम आपण नक्की जिंकणार आहोत. आमच्या सूत्रांकडून आम्हाला असंही कळलंय की तुम्ही खूप छान गाता म्हणे.
नाही नाही नाही, मी गात नाही, पण हो, मला गाणं ऐकायला आवडतं, इस्पेशली ऑपरेशन करताना.
God save the patient.
<laughs> माझी पत्नी, ती फार चांगलं गाते.
अहो, मग गातं कोण? हो, काय गाता?
तेच गाणं जे सगळ्याच बायका वेगवेगळ्या चालीत आणि वेगवेगळ्या सुरात गातात, तेच होते, पूर्वी असा नवतास तू.
क्या बात है, क्या बात है. वर्षाजी.
नमस्कार, मी डॉक्टर वर्षा रामराजे.
मंडळी, तुम्ही दोन सेकंदात दोन तर्क केले बरं का. त्याचा तुमचा पहिला तर्क अगदी अचूक आहे. त्या डॉक्टर आनंद रामराजे यांच्याच पत्नी आहेत. पण तुमचा दुसरा तर्क अगदी साफ चुकलेला आहे. त्या मेडिसिन मधले डॉक्टर नाही बरं का. वर्षाजी या
मी क्रिमिनल सायकोलॉजीमध्ये अर्थात गुन्हेगारांच्या मानसशास्त्रामध्ये डॉक्टरेट केलेली आहे.
ग्रेट ग्रेट ग्रेट. वर्षाजी, मला सांगा, इच्छा मरण किंवा दया मरण या समस्या निर्माण होण्यामागचं कारण काय आहे हो?
असं बघा की आज एकविसाव्या शतकात आपल्या सगळ्यांनाच दीर्घायुष्याचा शाप मिळाला आणि यामुळे निर्माण झालेल्या गंभीर समस्येचे दोन भाग आहेत. पहिला, आपल्या निष्कारण लांबत चाललेल्या आयुष्याला कंटाळून एखाद्या व्यक्तीनं स्वतःच्या मरणाची इच्छा व्यक्त करणे म्हणजेच इच्छा मरण. आणि.